नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त असा पेढ्यासारखा गाजरचा हलवा करणार आहोत. तर पेढ्यासारखा का, तर अगदी पेढा असतो की नाही तसाच मस्त दाणेदार असा गाजरचा हलवा करणार आहोत. तर गाजर हलव्याला सुरेख कलर येण्यासाठी मी तुम्हाला खास टिप्स सांगणार आहे. तसेच गाजर कसे स्वच्छ करायचे, म्हणजे त्याच्यावर जी केस असतात ती कशी घालवायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा की पटकन सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ संपूर्ण टिप्स आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1 किलोच्या प्रमाणात गाजर घेतलेले आहे. तर गाजर घेताना नेहमी असे जाड आकाराचेच घ्यायचे, कारण ह्यामुळे हलवा खूप सुंदर होतो, ते पुढे मी तुम्हाला सांगतेच. तर बघा इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. 1 किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध घ्यायचं आणि गाजर खिसून घेईपर्यंत दूध निम्मं आटवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी परातीमध्ये गाजर घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपण हे गाजर धुवून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यावर मी 1-2 ग्लास इतकं पाणी ओतणार आहे. तर गाजर स्वच्छ कसं करायचं ते सगळ्यात अगोदर आपण बघूया, कारण खूप महत्त्वाचं आहे ते. तर बटाट्याचं साल काढण्याचं जे कटर असतं ना, त्या कटरच्या साहाय्याने ह्या गाजरावरचे सगळे केस असतात, म्हणजे त्याच्या ज्या मुळ्या असतात ना त्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे गाजर बघा स्वच्छ करून घ्यायचं, त्यामुळे त्याच्यावर असणारी माती, कचरा सगळं काही निघून जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा आता गाजराचा कलर कसा चेंज होतो. तर हे वरचं जे साल आपण काढून टाकतो ना, त्यामुळे गाजर हलवा खूप सुंदर असा रंगाचा दिसतो. तर ते तुम्हाला पुढे समजेलच. तर बघा अशा प्रकारे गाजर आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आता मी साधं गाजर घेते जे स्वच्छ केलेलं नाही, आणि हे स्वच्छ केलेलं किती फरक आहे बघा, किती लालसर मस्त गाजर दिसतं हे. तर अशाच प्रकारे आपण सगळी गाजरं स्वच्छ करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल किती सारा इथे म्हणजे गाजराची जी साल असते ना ती निघालेली आहे. त्याचा कलर बघा अगदी मातीसारखा आहे. तर बघा अशा प्रकारे किती सुंदर अशी गाजर आपले स्वच्छ झालेले आहेत. एका पाण्यामध्ये मी गाजर धुवून घेतलेत. त्यानंतर चाकू घ्यायचा आणि गाजराचा जो कडक मोठा भाग असतो तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खिसणी घ्यायची आणि खिसणीच्या साहाय्याने आता सगळे गाजर आपण खिसून घ्यायचे. तर जाड गाजर आणण्याचं बघा कारण मस्त असा जाड जाड किस पडतो ना, असा जाड किस असल्यामुळे गाजराचा हलवा खूप सुंदर असा दाणेदार होतो बरं का. तर इथे बघा अर्धा लिटर मी दूध घेतलेलं, त्याचं पावशेर इतकं दूध मी आटवून घेतलेलं आहे, म्हणजे पावशेर होईपर्यंत आटवून घेतलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा. सगळ्यात महत्त्वाचं आता गाजराला कलर सुरेख कसा आणायचा, तर कढईमध्ये 2 चमचे इतकं तूप घ्यायचं आहे. आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने बघा 2 चमचे साजूक तूप घ्यायचे. त्यानंतर आपण जे गाजर खिसलेले होते त्याचा किस आपण या कढईमध्ये घातलेला आहे आणि हा किस अगदी 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही म्हणताल की ह्याला खूप वेळ लागेल, तर एका साईडला स्वयंपाक करायला घ्या आणि एका साईडला गाजराचा किस भाजायला घ्या. तर असं भाजल्यामुळे की नाही गाजराच्या हलव्याला खूप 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 सुंदर कलर येतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आपण दरवेळेस शक्यतो काय करतो, गाजराचा किस टाकला की त्याच्यामध्ये सगळं दूध, तूप, साखर काय असेल ते एकदम टाकून देतो आणि ते शिजवत बसतो. तर ते थोडंसं पानचट होतं बरं का. तर अशा प्रकारे बघा, हे बघा किती सुंदर कलर आला आहे गाजरच्या हलव्याला. म्हणजे गाजराचा किस आत्ताच किती सुरेख दिसतोय. तर जवळपास मी इथे 20 मिनटं बारीक गॅसवर हा गाजराचा किस भाजून घेतलेला आहे. आता जेवढा गाजराचा किस होता त्याच्या निम्मा झाला आहे बघा. त्यानंतर आपण जे आटवलेलं दूध होतं ना ते साई सकट ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर पेढ्यासारखा Gajracha Halva कसा होतो तर त्या या दुधामुळेच होतो बरं का. आता साखर किती घ्यायची 1 किलोच्या गाजरासाठी, तर मी इथे 1.5 वाटी इतकी साखर वापरणार आहे. तर अगोदर 1 वाटी इतकी साखर घातली आहे, त्यानंतर अजून मी अर्धी वाटी इतकी साखर घालते बघा. त्यानंतर वेलची पूड छान बारीक पावडर करून घालायची आहे. तर बघा मी नाश्त्याचा चमचा असतो ना तेवढे 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे. आता बघा हे सगळं अगदी मस्त व्यवस्थित एकत्र करायचं आहे. आता साखर विरघळल्यानंतर थोडंसं पाणी होईल तर ते पाणी संपूर्ण आटवून घ्यायचं आहे. आता ह्या पोझिशनला काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची आणि ह्यातलं सगळं जे पाणी दूध असेल ते सगळं आटवून घ्यायचं आहे. आटेपर्यंत गॅस मोठा ठेवा आणि अधूनमधून परतून घ्यायचं आहे, म्हणजे हलवून घ्यायचं आहे. शक्यतो खाली गाजरचा हलवा लागत नाही कारण दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण भरपूर आहे बघा. काय सुंदर असा तुपाचा तवंग आलाय वरती, खूप सुंदर होतं. अशा प्रकारे नक्की करून बघायचा आहे Gajracha Halva. तर बघा थोडंसं पाणी ह्याच्यातलं आटत आलेलं आहे. तर संपूर्ण पाणी आटेपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. तर आपण अजिबात झाकण वगैरे ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यामुळे ना त्याचा कलर चेंज होऊन जातो, पांढरट कलर येतो. तो शक्यतो झाकण ठेवू नका. झाकण न ठेवताच Gajracha Halva करायचा आहे. काय सुरेख वास सुटलाय आत्ताच बघा, मस्त पेढ्यासारखा आत्ताच Gajracha Halva दिसायला लागलाय. कडेला जे चिटकलेलं असतं कढईला ते सगळं काढून घ्यायचं आहे बघा. आणि अशा प्रकारे नंतर कंटिन्यू हलवायचे, जेव्हा त्याच्यातलं पाणी संपतं तेव्हा कंटिन्यू हा Gajracha Halva हलवून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असा Gajracha Halva आपला तयार झालेला आहे. तर थंड झाला आहे. सर्विंग डिशमध्ये आपण काढूया. काय सुरेख पेढ्यासारखा दिसतोय बघा. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की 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 करून बघा. तर चला मग तुम्हाला हा गाजरचा हलवा कसा वाटला? नुसता गाजरचा हलवा नाही तर अगदी पेढ्यासारखा गाजरचा हलवा कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन वर्षानिमित्त हा Gajracha Halva नक्की ट्राय करा आणि तुम्ही केलेला गाजर हलवा कसा झाला आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. Thank you.